नमस्कार, मी स्नेहा गावडे पाटील. आपले Maharashtra news live twenty फोरमध्ये मनापासून स्वागत. आपण पाहत आहात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी.
मी पंडित बाजीराव गावडे, मुक्कामपूर, पोस्ट करेसर, तालुका खेड, जिल्हा पुणे. माझा एक दोन वर्षापूर्वी ॲक्सिडेंट झाला होता आणि मला एक अपंगत्व आलं. अपंगत्व आलं तर मी माझ्या उदरनिर्वाहासाठी मी झगडत होतो. पण त्या झगडण्यामध्ये मला आहे ना माझे त्यावेळेस दहावी बारावीला पोरं होते. मला कोणाचं माझ्या पोरांना मला त्यांना पैसे देता आले नाही. शिक्षणासाठी मी काय काहीच करू शकलो नाही. त्यामुळं माझे आज पण पोरं पोरांना आज मला पैसे देऊ शकत नाही मी. मग इथपर्यंत माझे आणि बापाचे एक कर्तव्य असतं का पोरांना त्यांनी द्यायला पाहिजे होतं, पण माझ्याकडून ते गेलं नाही. त्यामुळं माझ्या पोरांसाठी मला <coughs> काहीतरी करण्याची इच्छा आहे, पण अपंगत्व आल्यानंतर नाही का मला काही करता येत नाही. पण मी शासनाला एवढं सांगू शकतो का मी वारंवार जिल्हा परिषद गेलो, पंचायत समितीला गेलो, मला फक्त एक एक योजनेमध्ये मला एक पैसे भेटले, काय ते गोपीनाथ मुंडे विमा कंपनीचे ते पैसे मला भेटले. त्याच्यातून मी पोरांचं ना आता शिक्षण वगैरे करून माझ्या मुलाला मी आहे ना फोन वगैरे घेऊन दिला, घरात कपाट वगैरे घेतलं. पण मला पंचायत समिती जिल्हा परिषदमध्ये मला कोणीही दखल देत नाही. आणि अपंगांना जे नाही का वागणूक मला जी भेटली ते मी तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस मी चांगला होतो तोपर्यंत ना समाज माझ्या मागं होता, परंतु आता माझा समाज आहे ना मायापासून दुरावला गेलेला आहे. कारण काय आलं, त्यांना कळून चुकलं का याचा पाय गेलेला आहे, याचा पाय गेल्यानंतर याचं मागं कोणीच नाही. माझे आई वडील आई वडील म्हणा, माझा भाऊ म्हणा, हे सगळ्यांनी माझ्यापासून आहे ना विलुप्त होण्याचा प्रयत्न केला का याचं याला आहे. पण माझ्या मला आईवडिलांचा सुद्धा एक रुपया पण नको आहे, त्यांचं आहे ना दे, त्यांचं त्यांनाच राहू द्या. फक्त तुम्ही आहे ना मला हिनू नका किंवा मला बोलू नका किंवा माझ्या अपंगावर मला बोलू नका. मला जगाय त्याप्रमाणे मी जगन, फक्त मला कोणाचाही त्रास होता कामा नये. या समाजामध्ये जे अपंग आहेत त्यांना त्यांची व्यथा विचारा, मग कळेल का समाजामध्ये एक अपंगाचा हात किंवा पाय नसल्यानंतर काय होते हे ज्याचं त्याला माहिती आहे. फक्त कोणी कोणाला हिनू नये, अपंगांना आहे ना कुठंतरी ना प्राधान्य द्या आणि आहे ना प्राधान्य देऊन ज्यांना वाटत असेल ना ब हे अपंगांना एक पाच दहा रुपये कुठंतरी मदत करायची, त्यासाठी आहे ना तुम्ही त्यांना मदत करा, पण आहे ना कोणालाही त्रास देऊ नका. अपंगांना तर कोणालाही त्रास देऊ नका, एवढं माझं आहे ना फार कळकळीची विनंती आहे.
तुम्हाला शासनाचे जी स्कीम असते अपंगाचे ते पैसे मिळतात?
मला मिळाले नाही, कुठलेच पैसे नाही आलेले मला.
तर अपंग निधी जो तुम्हाला जो मिळतो अं, का?
नाही, मला मिळालं नाही.
शासनाकडून त्याचे काहीच नाही का?
नाही, काहीच नाही. मला कुठला निधी पण नाही आणि काहीच नाही.
तुम्ही नाही निधी नाही, जे मासिक जे म- पैसे मिळतात ते मिळतात का नाही तुम्हाला?
हां, नाही मिळत.
तुम्ही प्रकरण केलंच नाही का?
अ, प्रकरण केलं होतं, पण मी आता मला आहे ना इथून जायचं म्हणलं तर एक गाडी करावं लागते आणि गाडी करायचं प्रत्येक वेळेस ना मला कोणाची तरी गाडी करून जावं लागतं आणि गाडी करून जायचं हजार पाचशे रुपये. माझी बायको एकटी कमावती, माझं पोरगं पण शिकते आणि आई वडील तर काय आप दे लक्ष देत नाही माझ्याकडं ना.
आणि ग्रामपंचायत फंड जो असतो म- अपंगाचा,
त्यांना मी ग्रामपंचायत फंडचा आत्ता मी भांडून मला ग्रामपंचायतचा एक हजार पंधराशे रुपये आलेला आहे मला आत्ता चालूमध्ये. एक पंधराशे रुपयाचा एक काहीतरी निधी आलेला मला ग्रामपंचायतचा.
तुम्हाला शासनाचा जो जो अं, म्हणजे तहसीलदारकडून जो अपंग निधी मिळतो मासिक, काय असं मानधन ते मिळतं का?
नाही मिळत.
तर त्याचं प- पाठपुरावा केला का नाही तुम्ही?
पाठपुरावा केला पण मला कोणी तिथं जाबच देत नाही. मी सेतू केंद्रात जा, इकडं तहसीलदारात जा आणि परत अ, ग्रामपंचायत जा असं सांगतात. आणि मला प्रत्येक वेळेस माझ्याकडे पैसे नसतात ना जायला यायला. मग मी एकतर अपंग असल्यामुळं मला आहे ना कोणाला तरी न्यायचं म्हणल्यावर मग त्याच्यामागं मला पळावं लागतं आणि मग माझ्याकडे पैसेच नसतात आणि पोरगं शाळेत असतं, बायको कामाला जाते, ते दोन अडीचशे रुपये कमवते, त्याचा आमचा उदरनिर्वाह चालतो. आणि त्याच्यातून मी त्याच्याकडे पैसे मागायल्यावर ती म्हणणार मी किराणा भरायचं का तुम्हाला पैसे द्यायचे.
आता तुमचं नक्की म्हणणे काय आहे?
अ, माझं काय म्हणणे आहे, मी एवढं जो पळून पण मला आहे ना कुठलंच नाही. मै माझी अवस्था आता अशी झालेली आहे का मी आहे ना एक रुपयासुद्धा मी अ, कोणी मला देणार पण नाही. आणि अ, जे बायको कमवते त्याच्यावर माझा उदरनिर्वाह चालू आहे आत्ता. आणि पोरग्याचं माझ्या शिक्षणाला आहे, त्यामुळे मला काही एक रुपया येत नाही.
तुम्ही किती टक्के अपंग आहेत सर्टिफिकेट?
मी पंच्याऐंशी टक्के अपंगत्व आहे माझं.